आणि असं महाराष्ट्रामध्ये कुठलं कोणता जिल्हा नाही आणि जिल्ह्यामध्ये असं कोणतं गाव नाही की तिथं हा उत्सव किंवा हा गणपती उत्सव होत नाही. तर हे गाव म्हणजेच आहे अंगापूर.
उप जर हे स्थान बघितलं तर ते आपलं आमचे पूर्वज मोरगावला जात होते आणि मोरगावला गेल्यानंतर त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन प्रसन्न होऊन हा स्वयंभू आत्मगजानन इथं विराजमान.
नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता आलेलो आहे अंगापूर गावामध्ये वंदनमध्ये आणि गणपती उत्सव या मंदिरामध्ये पूर्णपणे नाही आहे आणि गावामध्ये पण गणपती उत्सव हा साजरा केला जात नाही.
वंदन.
प्रत्येक घरामध्ये देखील गणपती नाही आहे. तर आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती जाणून घेण्यासाठी ही थोडक्यात सर्व ज्येष्ठ नागरिक मंडळी नेते आहेत काय त्यांच्यापासून जाणून घ्यायचे आपल्याला. तर काय सांगाल, आपल्या गावामध्ये गणपती उत्सव हा साजरा केला जात नाही, ह्याचं काय कारण आहे?
अंगापूर वंदन आणि अंगापूर तर्फ तारगाव अशी सातारा तालुक्यामध्ये ही दोन गावं आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आत्मगजानन नावाचं स्वयंभू स्वयंभू या ठिकाणी मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये या आत्मगजाननांची एक उत्सव साजरा केला जातो. श्रावण शुद्ध चतुर्थीला या ठिकाणी एक सुवर्णकार समाजातील भक्तगण पूजेसाठी थांबली जातात,
उपोषण करतात.
उप उपवास करतात आणि ते दररोज या ठिकाणी मंदिरात थांबून दररोज सकाळी अंगापूरच्या पूर्वेला कृष्णा नदी आहे त्या ठिकाणी जाऊन तिथनं स्नान वगैरे करून ते गणपतीला येतात. दोन्ही गावामध्ये अंगापूर वंदन आणि अंगापूर तर्फ दोन्ही ठिकाणी गणपतीची मंदिरं आहेत आणि या मंदिरात असणाऱ्या गणेश मूर्तीची ते कृष्णेतील पाण्यानं जलाभिषेक करून पूजा करतात आणि या ठिकाणी ते नित्य थांबतात. एक महि महिना या ठिकाणी ते थांबतात आणि जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातील लोक या ठिकाणी आवर्जून येतात. हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी या दिवशी विशेष महत्त्व असल्यामुळं या ठिकाणी संपूर्ण पंचक्रोशीच नव्हे तर महाराष्ट्रातील गणेश भक्त या ठिकाणी येत असतात.
गणेश आत्मगजानन हे स्वयंभू देवस्थान असल्यामुळं अशी ही एक दोन गावं एक वेगळा आगळा उपक्रम साजरा करतात. तो उपक्रम असा असतो की अंगापूरमध्ये कोणत्याही घरामध्ये गणेशाची स्थापना केली जात नाही किंवा एकमेव ग्रामदैवत म्हणून हे आत्मगजाननाचं मंदिर आणि त्याच ठिकाणी सर्वजण त्या गणपतीचे दर्शन घेतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला या ठिकाणी या गणपतीचे दोरेकरी आदल्या दिवशी परिसरामध्ये असणाऱ्या लिंबाची वाडी या ठिकाणी असणारी का कारजाई देवी आणि बोरगावला हायवेला असणारी बोरजाई देवी, तसेच तांदळवाडी कोरेगावातलं तांदळवाडी कोल्हेश्वर हे एक शंभू महादेवाचं तीर्थस्थान आहे. त्या ठिकाणी हे दोरेकरी जाऊन एक दिवस आणि एक रात्र पायी प्रवास करतात, पायामध्ये वाहनं नसतात आणि भक्तिभावानं आबाल वृद्ध म्हणजे लहान मुलापासून जवळजवळ दोन एक हजार हे भक्तगण या दोन दिवसामध्ये ती आपली प्रदक्षिणा पूर्ण करतात आणि पूर्ण केल्यानंतर चतुर्थीच्या दिवशी या ठिकाणी मुलांना ओलांडण्याचा कार्यक्रम. आता ही मुलं कोणती असतात तर ज्यांना या गणपतीच्या नवसानं पावल्यानंतर जे मूल झालेलं असतं ते मूल हे दोरेकरी ओलांडतात आणि त्या दोरेकऱ्यांना त्या मुलाच्या पालकांनी दुसऱ्या दिवशी जेवण घालायचं असतं आणि त्याप्रमाणे जेवण घातलं जातं. आता हा जो कार्यक्रम आहे तो पंचमीला पुन्हा भद्रोत्सव कार्यक्रम असतो आणि ह्या भद्रोत्सवा दिवशी सुवर्णकार समाजात बसलेला हा भक भक्त भद्रपात्र घेऊन हे भद्रपात्र अंगापूरचं ग्रामदैवत येवार्जीनाथ मंदिरासमोर पेटवलं जातं आणि तिथून ते या दोन्ही गावामध्ये अंगापूर वंदन आणि अंगापूर तर्फ या दोन्ही गावामध्ये ते फेरी पूर्ण केली जाते आणि ते भद्रपात्र घेऊन पुन्हा या आत्मगजाननाच्या मंदिरामध्ये हे सर्व भक्तजन येतात. त्या ठिकाणी ते भद्रपात्र ठेवलं जातं आणि ठेवल्यानंतर ज्या महिला त्या ठिकाणी आलेल्या असतात त्यांना ओटी भरण्याचा कार्यक्रम केला जातो. आता ही ओटी कशाची असते तर ज्या महिलांना अपत्य नसतं अशा अपत्यासाठी त्या महिला नवस करतात आणि जे हे भक्त सुवर्ण समाजातील असणारे ते त्या महिलांच्या ओटीमध्ये एक श्रीफळ देतात आणि श्रीफळ दिल्यानंतर त्या महिलांना वर्षामध्ये दोन वर्षामध्ये अपत्य प्राप्ती झाल्यानंतर त्या महिला पुन्हा ती मुलं घेऊन या ठिकाणी येत असतात. आणि अशा प्रकारे हा भद्रोत्सवाचा कार्यक्रम साधारणपणे पंचमी दिवशी रात्री एक दोन वाजेपर्यंत चालला जातो आणि त्या भद्रोत्सवाचा या ठिकाणी शेवट होतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी थांबला जातो. आता या मंदिराची पार्श्वभूमी अशी आहे की हे मंदिर हेमाडपंथी आहे आणि पूर्णपणे कोरीव लेणी असल्याप्रमाणे आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे अष्टविनायक आहेत त्या अष्टविनायकापैकीच हे मोरेश्वराचं स्थान आहे असा हा त्याचा इतिहास आहे. आणि हे आत्मगजानन या नावानं हा गणपती वाजगारला जातो किंवा त्याचं दर्शन घेतलं जातं.
खूप छान अशी माहिती मिळालेली आहे आणि या ठिकाणी आपण आहात तर या ठिकाणी असं आपल्याला जाणून घ्यायचं आहे की हे मंदिर केव्हा स्थापन झालं आणि हे बांधकाम कशा प्रकारचं आहे, काय सांगाल याविषयी?
हे मंदिर छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये छत्रपती शाहू महाराजांचे कारभारी पेशवे यांच्यामार्फत याचं छत्रपती शाहू महाराजांच्या आश्रयाखाली याचं बांधकाम झालेलं आहे. संपूर्ण बांधकाम कोरीव दगडामध्ये आहे आणि कोरीव दगड आणि चुना ह्याच्यामध्ये हे संपूर्ण बांधकाम आहे. अतिशय मजबूत असं हे बांधकाम असल्यामुळं एक उत्कृष्ट बांधकामाचा नमुना म्हणून स्थापत्य वि विभागातली माणसंसुद्धा इथं पाहण्यासाठी येतात. संपूर्ण महाराष्ट्राभर आपण ज्यावेळी देवस्थानामध्ये फिरतो त्यावेळी अतिशय उत्कृष्ट देवस्थानामध्ये एक हे मंदिर गणलं जातं. याची बांधकाम साधारण सतराशे ऐंशी ते अठराशे या कालामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या का कालखंडामध्ये त्यांचे कारभारी पेशव्यांच्या काळामध्ये हे बांधकाम झालेलं आहे. याचा उल्लेख संपूर्ण इतिहासामध्ये केलेला जातो. या ठिकाणी जे भक्त बसले आहेत सुवर्णकार समाजातले, ह्यांचे पूर्वज इथून पायी प्रवास करून मोरगावला गणपतीच्या दर्शनाला जात होते. वयोमानानुसार त्यांना जाणं अशक्य झाल्यामुळं शेवटी त्यांनी मोरगावच्या गणपतीला विनंती केली की मी आता यापुढं इथून काय तुमच्याकडे येऊ शकणार नाही, तर माझ्यावर तुमची कृपा असावी. त्यानंतर त्यांनी त्यांना दृष्टांत दिला की काही नाही, मी अंगापूरला तुझ्या भक्तीमुळे मी येतो आणि त्यानंतर आत्मगजाननाचं हे प्रतिरूप मोरेश्वराचंच हे गणपती मंदिर आहे आणि त्या भावनेनं त्या श्रद्धेनं लोक या ठिकाणी येतात. अतिशय विनम्रपणे आणि भक्तिभावानं हा नवसाला पावणारा गणपती आहे. या भावनेनं इथं रोज मंदिरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी भक्तगणांच्या मार्फत आरतीचा आणि पूजेचा कार्यक्रम केला जातो. गणेश जयंतीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने इथं गणेश मंडळामार्फत आणि ग्रामस्थांच्या मार्फत केला जातो. तसेच गणपती उत्सव हा साधारणपणे सात दिवस या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन अशा पद्धतीतून हा कार्यक्रम अतिशय देखण्या पद्धतीनं आणि भक्तिभावानं पूर्ण केला जातो आणि सर्व लोकांची नागरिकांच्या बरोबरच पंचक्रोशीतील म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रभरीत इथं अतिशय प्रसिद्ध पावलेलं मंदिर आहे आणि यात या त्या ठिकाणी हे लोक या ठिकाणी भक्तिभावानं येत असतात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आगळा आणि वेगळा असा गणेशोत्सव, यालाच भद्रोस असं म्हटलं जातं. आणि असं सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील अंगापूर वंदन आणि अंगापूर तर्फ अशा ह्या दोन प्राचीन मंदिरामध्येच भद्रोत्सव साजरा केला जातो. त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्रात लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली, जनजागृती करण्यास सुरुवात केली. मात्र त्याच्याही पूर्वी गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून पासूनची ही परंपरा या अंगापूर ग्रामस्थांनी या आत्मगजाननाच्या कृपेनं जपलेली आहे. त्याचं कारण असं, कोणत्याही सार्वजनिक अथवा घरगुती गणपती बसवला जात नाही, तर हेच आपली प्राचीन मंदिर आणि स्वयंभू मंदिर असणार, मूर्ती असणार आहे. याच मंदिरामध्ये येऊन सर्व धार्मिक विधी मनोभावे सेवा केली जाते आणि या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, मग प्रत्येक माळी, साळी, मराठा सगळ्या जाती धर्माचे लोक या उत्सवामध्ये सहभाग सहभागी होतात. हे एक वैशिष्ट्य या उत्सवाचं म्हणावं लागेल. महाराष्ट्रात या उत्सवाच्या माध्यमातून अनेक मंडळं निर्माण झाली, त्याच्यामधून वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. मात्र एक धार्मिक परंपरा जपण्याचं काम या सातारा तालुक्यातील अंगापूर दोन्ही गावामध्ये केलं जातं. याची सुरुवात श्रावण शुद्ध चतुर्थी ते भाद्रपद पंचमी अशी एक महिन्याच्या कालखंडामध्ये भाविक भक्त करतात. मात्र उत्सवाचे मुख्य दिवस असा असतो भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या पाच दिवसामध्ये विविध भजनं, कीर्तनं, प्रवचनं अशा कार्यक्रमाचं आयोजन करून हा उत्सव एक भक्तिभाव भक्तिभाव वातावरणामध्ये सर्व भाविक सहभागी होतात आणि यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील भाविक भक्त मनोभावे सेवा करून आपल्या इच्छा आकांक्षा या गणपती करून पूर्ण करून घेतात आणि म्हणूनच या गणपतीला नवसाला पावणारा गणपती म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर याची ओळख आहे.
सर्वच
ग्रामस्थ.
ग्रामस्थांनी आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला सर्व तुमची पारंपरिक जे कशा प्रकारे गणपती उत्सव किंवा भादोळा हे म्हणजे सर्वच आयोजन नियोजन कार्यक्रम कशा प्रकारे राबवले जातात वगैरे सर्व माहिती तुम्ही दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं ग्रामस्थांचं या ठिकाणी मी हे करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटते काय ह्याबद्दल नक्कीच खाली सांगा आणि या व्हिडिओला कुणी नवीन असाल तर मात्र आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. का करायचं तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागते. आणि असा महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा आयोजन किंवा नियोजन होत असतं आणि असं महाराष्ट्रामध्ये कुठलं कोणता जिल्हा नाही आणि जिल्ह्यामध्ये असं कोणतं गाव नाही की तिथं हा उत्सव किंवा हा गणपती उत्सव होत नाही. तर हे गाव म्हणजेच आहे अंगापूर. धरण धन्यवाद.